नुकताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रारूप प्रभाग आराखडा जाहीर झाला आणि चर्चा चालू झाली ती महानगरपालिकेच्या निवडणुकीची. नमस्कार, मी सूरज, आपण पाहत आहात LOKNYAY NEWS live. आज आपण बोलणार आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्याबद्दल. हा आराखडा नुकताच जाहीर झाला आणि आश्चर्याची बाब म्हणजे थोडाफार बदल होऊन तो 2000 प्रमाणेच आहे. 2017च्या प्रभाग रचनेनुसारच हा आराखडा कायम ठेवला गेला आहे, त्यामुळे मोठे बदल झाले नाहीत. पण या निर्णयाचे आगामी निवडणुकीवर नक्की काय परिणाम होऊ शकतात हा मोठा प्रश्न आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत प्रशासक लागण्यापूर्वी भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. 2017मध्ये भाजपने मोठ्या प्रमाणावर प्रभाग जिंकले आणि शहरावर आपला ठसा उमटवला. पण गेल्या काही वर्षांमध्ये राजकीय परिस्थिती बदलली आहे. आता निवडणुकीत प्रभाग रचना जुनीच राहिल्याने कोणाचे समीकरण जुळणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. सत्ताधारी भाजपासाठी हा आराखडा फायदेशीर ठरू शकतो, कारण 2017मध्ये याच प्रभाग रचनेवर त्यांनी सत्ता मिळवली होती. मात्र विरोधकांसाठी देखील ही संधी आहे, कारण गेल्या काही वर्षात शहरात लोकसंख्या वाढली, स्थलांतर झाले आणि काही भागांमध्ये नाराजीही दिसून आली. विरोधक हे मुद्दे भांडवल करून भाजपच्या बालेकिल्ल्यावर हल्ला चढवू शकतात, परंतु महायुतीमधील भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट यासहित इतरही पक्ष निवडणुका एकत्र लढतात की वेगवेगळ्या, यावर विरोधी पक्षाची ताकद ठरणार आहे हे मात्र नक्की. याशिवाय स्थानिक पातळीवर उमेदवार बदल, पक्षांतर आणि आरक्षणाचे गणित हे निवडणुकीत मोठी भूमिका बजावणार आहेत. 2017 प्रमाणेच प्रभाग रचना म्हणजे 4 सदस्य वार्डमध्ये असणार आहेत आणि 32 प्रभाग असणार आहेत. प्रभाग रचना ही स्थिरता दिसते, पण राजकीय समीकरण मात्र तशी स्थिर राहतील का हा प्रश्न पडलाय. काही प्रभागांमध्ये भाजपची ताकद अजूनही कायम आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदारांचा मूड ते ठरवणार आहेत की कोणाला बहुमत मिळणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रारूप प्रभाग रचना आराखडा 2017 प्रमाणेच आहे, पण त्याचे परिणाम मात्र 2025च्या निवडणुकीत वेगळे भासू शकतात. जुना आराखडा, नवीन परिस्थिती आणि मतदारांचा निर्णय यावरच भवितव्य ठरणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल, पण तुर्तास आपण त्याची प्रतीक्षा केलेलीच बरी. आपण पाहत होतात LOKNYAY NEWS live. मी सूरज, धन्यवाद.